CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वत्र पुणे शहरात सर्वत्र चालू आहे. सर्व बहिणींचे फॉर्म भरून घेत आहेत. सर्वच जण या मोहिमेमध्ये सहभागी आहेत. तसेच भाजपा OBC मोर्चाचे जे उपाध्यक्ष आहेत आप्पासाहेब घनवट आणि त्यांच्या ज्या सौभाग्यवती आहेत शुभांगीताई घनवट, हे दोघे देखील या मोहिमेत सहभागी झालेले आहेत आणि सर्व बहिणींचे फॉर्म भरून घेत आहेत. नक्की ही मोहीम कशा पद्धतीने राबवतात याविषयीची अधिक माहिती घेऊया. आता आपल्यासोबत आहेत आप्पासाहेब घनवट आणि शुभांगीताई घनवट. आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊया की यांनी हा जो उपक्रम राबवला होता यामध्ये किती महिलांनी सहभाग घेतलेला आहे. काय सांगाल दादा, आतापर्यंत तुम्ही एक आठवडा झालाय तुम्ही ही योजना राबवताय, नक्की कशा पद्धतीने तुम्हाला महिलांचा प्रतिसाद मिळालाय?
आतापर्यंत खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मी प्रत्येक घराघरात जाऊन महिलांना विचारलं की काय करतायत, हे मुख्यमंत्री योजनेची पूर्ण माहिती दिली त्यांना. त्या एवढ्या आनंदी झाल्यात की त्यांना 1500 रुपये मिळणं त्याचा आनंद नाही, पण त्यांना मुख्यमंत्र्यांकडनं काहीतरी मिळणार आहे आपल्या, तो त्यांना खूप आनंद झाला आहे. मी आता 1400 फॉर्म माझे पूर्ण झाले, 1400. महिलांचा प्रतिसाद खूप उत्तम आहे. संध्याकाळी 7 वाजले तरी आम्हाला स्टॉल बंद करता येत नाही, एवढा प्रतिसाद आहे. <clears throat> मी धीरज घाटेंचा कार्यकर्ता आहे. त्यांनी मला <clears throat> संकल्पना दिली की असं असं तू कर लोकांपर्यंत पोचण्यासाठी, की तुला खूप चांगलं हे आहे. आणि त्यात मुख्यमंत्र्यांची योजना निघाली तर खूपच मी प्रत्येक लोकांशी, प्रत्येक महिलाशी, महिला भगिनीशी संपर्क, एक थेट संपर्क झाला मला त्यांच्याशी. आणि ते थेट भेटल्यामुळं मला खूप म्हणजे मला सुद्धा खूप आनंद वाटला की बाबा आपण काहीतरी समाजाकरता काहीतरी काम करतोय. <clears throat> सुरुवातीला धीरज घाटेंनी भेट दिली, स्वतः या साहेबांनी येऊन ओपनिंग केलं आणि नंतर <clears throat> दुसऱ्या त्या दिवशी राजेंद्रनगरमध्ये हेमंत रासने आले होते आणि कसब्याचे बरेच पदाधिकारी सगळे आले होते. 1500 महिलांचे कमीत कमी फॉर्म भरून घेणार. आता आज जर समजा 200-300 महिलांचे आले तर 1600 महिलांचे फॉर्म भरून घेणार, पण 1600 महिलांचा मुख्यमंत्र्यांना चांगला आशीर्वाद लाभला आणि त्यांना सुद्धा आमचा धन्यवाद आहे. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना मी यात 1500 महिला जर जमलेत ना त्यांचं एक लेटर देणार आहे. आता ते 21 तारखेला पुण्यामध्ये येणार आहेत, तर मी त्यांना <clears throat> धन्यवाद म्हणून, महिलांचं धन्यवाद म्हणून एक पत्र देणार आहे. आम्ही प्रत्येक महिलांशी घरोघरी जाऊन संपर्क साधून त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेतले. ही मुख्यमंत्र्यांची योजना आहे ही आम्ही स्वतः माझी मिसेस आणि मी 11 तारखेपासून ते आजपर्यंत राबवलेली आहे. अख्ख्या प्रभाग क्रमांक 29मध्ये सर्व ठिकाणी राबवले. प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन आम्ही लोकांना समजून सांगून त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेतलेले. 133 आंबील ओढा वसाहतमध्ये घेतलं. त्यानंतर राजेंद्रनगर PMC colony, SRA, 52 चाळ, दांडेकर पूल, शिवदर्शन, पर्वती दर्शन, मित्रमंडळ चौक आणि सारसबागेमध्ये आमचा कट्टा आहे, तिथं पण आम्ही स्टॉल भरलो. प्रभागामध्ये आम्ही 6 ते 7 ठिकाणी टोटल कॅम्प केला. 7 ठिकाणी लावला होता कॅम्प. आम्हाला महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद, अख्ख्या महायुतीचे धन्यवाद. आणि यात आमच्या अध्यक्षांनी धीरजभाऊ घाटेंनी आणि नामदेवजी माळवदे यांनी मला खूप चांगलं सहकार्य केलं आणि त्यांनी स्वतः कार्यक्रमा ठिकाणी भेट दिली, त्यांचंही धन्यवाद. 8 दिवस झाले मी ही मोहीम चालू केली, आज त्याचा शेवट होणार आहे.
प्रतिसाद मिळतो महिलांचा चांगल्या प्रकारने आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची ही संधी पण आम्हाला भेटली आणि चांगलं सगळं बरोबर चांगलं चाललं. महिला आपल्या सांगतात ह्याच्या नाही का आपल्या बहिणीसारखं आईसारखं बोलतात, अशा अडचणी आहेत तशा अडचणी आहेत सांगतात आम्हाला. मग त्याच्यातून आम्हाला जे काय त्यांना शक्य करता येतं तेवढं आम्ही करतो. आम्ही संघटनेचं पण काम करते, मी राष्ट्रीय लोकशक्तीचं महिला आघाडीचं पद आहे मला शहरावर, मी महिलांसाठीच काम करते. खूप आनंदी आहेत आणि हे काम जे करता तुम्ही ते लय चांगलं आहे, छान करता, खूप छान आहे त्यांचा असा प्रतिसाद आहे महिलांचा. 5वी ते 10वीच्या मुलांना मी वह्या वाटप केल्या आणि रेनकोट वगैरे पण वाटले मी मुलांना. आणि हे आणि चांगला मुलांचे आम्ही असे दरवर्षी आम्ही हे करत असतो, कार्य करत असते मी दरवर्षी मुलांसाठी महिलांसाठी माझे कार्य चालू असतात. असे छोटे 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 काय काय कार्य मी करत असते.
नमस्कार, मी प्रभाग 29ची अध्यक्ष आहे महिला आघाडीची, सुनीता संजय जंगम. आप्पा धनवटांनी गेले 15 दिवस झालं हा उपक्रम राबवत आहेत. आप्पासाहेब घनवट आणि त्यांच्या मिसेस दोघांचंही काम खूप छान आहे आणि सहभागही लोकांचा खूप चांगल्या पद्धतीने त्यांना मिळालेला आहे. लाडकी बहीण योजनेचं ज्यावेळेला त्यांनी सुरुवात केली, सुरुवातीपासून आत्तापर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोतच, कारण सुरुवात करतानाच पहिल्या दिवशी पण मी होते, आजही आहे. आणि काम चांगलं असल्या कारणाने त्यांना प्रतिसाद महिलांचा खूप चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. आणि मी तर म्हणते की इतकं काम करणं किंवा असं काम करणं ही फार आत्ताची काळाची गरज आहे, कारण आपण जितकं लोकांपर्यंत पोहोचू किंवा योजना ज्या सरकारच्या आपल्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत फार कमी पोहोचल्या जातात. पण ज्यावेळेला असं आम्ही काहीतरी उपक्रम करतो त्यावेळेला महिला तिथे अतिशय चांगल्या प्रकारे येऊन प्रतिसाद देऊन ते सगळे उपक्रम आमचे खूप चांगल्या पद्धतीने पार पडतात. आणि त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण मुख्यमंत्र्यांनी जी ही योजना आत्ता महिलांसाठी आणलेली आहे लाडकी बहीण, त्यासाठी सगळ्यांकडून, सगळ्या महिला भगिनींकडून मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानते. आणि असंच काही ना काहीतरी महिलांसाठी त्यांनी करत राहो. आणि आम्ही प्रभागात असल्या कारणाने आम्ही प्रभागाचे लोक आणि बाकीचे जेवढे सहकारी कार्यकर्ते आहोत ते आम्ही नक्कीच त्यांच्यासोबत आहोत, एवढंच सांगते. धन्यवाद.
आम्हाला खूप आनंद झालाय महिलांना की पहिल्यापासून निराधार, परित्यक्त्या, विधवा महिलांसाठी सरकारच्या योजना होत्या, पण आता सगळ्या म्हणजे तुम्ही जे उत्पन्न ज्यांचं कमी आहे अशा सगळ्याच महिलांसाठी ही योजना आत्ता चालू झाली. त्याचा सगळ्याच महिला वर्गाला आनंद झाला. आणि शुभांगीताई, आप्पासाहेब घनवटदादा आमच्या इथे आमच्या वसाहतीमध्ये येऊन त्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक 15 दिवसापासून हे कार्य चालू आहे. पण अगदी आम्हाला बाहेर कुठं जाणं, कागदपत्र काय आहे काय नाही ते सगळी व्यवस्थित माहिती देऊन वसाहतीमध्ये बायकांची गैरसोय होणार नाही, जवळच्या जवळ बायकांचे फॉर्म भरून घेणं, त्यांना व्यवस्थित सहकार्य करणं, माहिती देणं हे कार्य अगदी छानपैकी त्यांचं चालू आहे. त्याचा एक आनंद आम्हाला झालाय. पहिल्यापासून शुभांगीताई आणि आप्पासाहेबांना आम्ही ओळखतो. छोटे मोठे काही ना काही सतत ते लोकांसाठी काही ना काही करत असतात. आणि आत्ता हे लाडकी बहीण योजनेमधून त्यांनी आमच्यापर्यंत फॉर्म पोहोचवले, फॉर्म भरून घेतले, त्याचाही आम्हाला खूप आनंद झालाय.
Thank you शुभांगीताई आणि आप्पासाहेब यांना की त्यांनी आम्हाला आमच्या घराच्या जवळ आमच्या वस्तीत ह्या फॉर्मची सोय करून दिली ह्या योजनेची. आम्हाला ह्याच्याबद्दल काही कल्पना नव्हती, पण त्यांच्यामुळे आम्हाला भरपूर माहिती, इन्फॉर्मेशन मिळाली, त्याबद्दल त्यांना thank you.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण बाबूराव गायकवाड. मी साने गुरुजी वसाहतीमध्ये राहिला आहे. आप्पासाहेब धनवटे आमचे लहानपणापासूनचे मित्र आहेत आणि आता त्यांचे जे चाललेलं आहे, एक एक उपक्रम राबवतात इथं. सध्याला तर ते OBC मोर्चाचे अध्यक्ष आहेत, पण आता आमची इच्छा आहे की भावी काळात त्यांनी नगरसेवक होऊन असे बरेच प्रकारचे उपक्रम करावेत कॉलनीमध्ये सुद्धा, आम्हाला हीच अपेक्षा आहे.
आणि आपले आप्पा यांनी सर्व मुलांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला. त्याचप्रमाणे ते दरवेळेस आपल्या वस्तीतल्या प्रत्येक पालकांसाठी काही ना काही करतात. महिलांचे कसल्या गरजा असतील, महिलांसाठी योजना आणणे, परत कोणाला घरातली अडचण जरी असेल तर त्यासाठी खंबीरपणे उभे राहतात. आणि असंच नाही की प्रत्येक महिलेला एक आपल्या पाठीशी भाऊ आणि बहीण कसे उभे राहतात, तसे हे दोघं आपल्यासाठी, आपल्या वस्तीतल्या नागरिकांसाठी काम करतात. आणि आज मुलांसाठी आवश्यक म्हणजे वह्या पुस्तकं, जी मुलांच्या शाळेसाठी जी गरजेचे असतात ती आपल्याला दोघं देत आहेत. त्यामुळे आपण सगळेजण त्यांचे आभार मानू आणि अभिनंदन म्हणून सगळे टाळे वाजवा.